उन्हाळी सुट्टी संपून शनिवारपासून शाळा सुरू झाल्या. विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. अनेक शाळांनी विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. शाळेत यंदा शिक्षकांनी शाळेचा श्री गणेशा करणाऱ्या विद्यार्थ्यांचे औक्षण करून स्वागत केले. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शाळेत पहिले पाऊल टाकले. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी मोठ्या जल्लोषात शोभायात्रा काढून यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुकही केले. राज्यात तब्बल दोन महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर विद्यार्थ्यांचे वाजत गाजत शाळांमध्ये स्वागत करण्यात आले. कोऱ्हाळा जिल्हा परिषद शाळेत वाजत गाजत आणि बैलगाडीतून विद्यार्थ्यांना शाळेत आणण्यात आले. मुक्ताईनगर तालुक्यातील कोऱ्हाळा या गावात जिल्हा परिषदेची डिजिटल प्राथमिक शाळा आहे. या शाळेची दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी या शाळेमध्ये पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना या शाळेने या विद्यार्थ्यांचा प्रवेश सोहळा हा अनोख्या पद्धतीमध्ये व मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. मुलांना शाळाची गोडी व्हावी म्हणून शिक्षक वृद्धांनी एक वेगळी सेकंड लढवली आहे. या विद्यार्थ्यांना बैलगाडीमध्ये बसवून संपूर्ण कोऱ्हाळा गावातून या विद्यार्थ्यांची एक शोभायात्राच काढण्यात आली. या मुलांनी या बैलगाडीमध्ये बसून आपला आनंद उत्सव साजरा केला. या बैलगाडी उत्सवाचा गावातून फिरताना एक आकर्षण झाले आहे व गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. शाळेतून बालगोपाळांची बैलगाडीवरून शोभायात्रा काढण्यात आल्याने चिमुकल्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी विद्यार्थ्यांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन केले. यावेळी विद्यालयाने बैलगाडीवरून काढलेली रॅली सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. यावेळी पालक आपल्या चिमुकल्यांचे फोटो काढत होते. या प्रसंगी या शाळेची माजी विद्यार्थ्यांनी कुमारी मंजुषा निलेश कांडेलकर इयत्ता बारावी विज्ञान शाखेत ब्याऐंशी टक्के गुण मिळवून तसंच कुमारी सोनाली सुनील धांडे इयत्ता बारावी विज्ञान शाखा ऐंशी पॉईंट साठ टक्के मिळवून या मुलीचा शाळा समितीच्या वतीने सत्कार व सन्मान करण्यात आला आहे. या प्रसंगी श्री प्रवीण भाऊ कांडेलकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड, श्री रपेश भाऊ कांडेलकर, पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुशील जालटे व शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच सौ माधुरी सागर कांडेलकर व सर्व ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद शाळा कोऱ्हाळा शाळेचे मुख्याध्यापक श्री सुधीर अडीकणे, सर्व शिक्षक श्री विजय चन्ने सर, श्री स्वप्नील अवचार व श्री अनंता हिवरखेडे, तसेच अंगणवाडी सेविका लक्ष्मीबाई वानखेडे व मदतनीस वंदनाबाई तायडे हे उपस्थित होते. विनोद झालटे यांचा रिपोर्ट, news marathi, मुक्ताईनगर.